बोल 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 बोला.
मानसी बोलवले फोटो अच्छा ब्लॉग चालू
हो. तर मित्रांनो, फायनली आता आपला हळदीचा प्रोग्राम सुरू होत आहे. थोड्या वेळापूर्वी मी शूटसाठी घेतला होता, पण आमची नवरी थोडी नर्वस आहे. ती बोलली बघूया थोड्या वेळानं आपण करूया शूट. पण आता हळदी लावल्यानंतर तिला बाहेर काढू देतील शूट का नाही सांगू शकत नाही, तरी पण आपण ट्राय करूया, बघूया जसं जमेल तसं. पण अं, माझा पण थोडा मूड ऑफ झाला आहे, कारण एवढं पूर्ण तयारी करून पण आमची नवरी नाही बोलते आहे. अं, चला काहीतरी मॅनेज करूया आणि आपण अं, आताच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. पहिली सुरुवात होते आहे आमच्या हा काकीबाईंपासून, कारण चेहरा दिसत नव्हता कोणाला बोलण्यापेक्षा. हा, पाच वेळा बघा लवकर इकडे. हा, दात काढा. मित्रांनो, कंटिन्यू करूया आपण. कसं चालू आहे?
घराची कुलस्वामी हळदीला आली, कुलस्वामी
नानी त्या बाजून जा, त्या बाजून जा, त्या बाजून जा, इकडून ये, इकडून ये, इकडे जागा गेला, पुढे वा, हो पुढे, पुढे हो, पुढे हो, पुढे पुढे हो. आणि बस खाली बसून मग अशी वरती करून मग सेट करायचे. जमेल का? जमेल ना? हा. एकमेकीला लावा हात, एकमेकीला सगळे असं एकमेकीला लावा. ओके चल बाय. हा बघ असं, मग असं मी सांगू बस बस, तरी पण चुकता आहे तुम.
माईक मागव, माईक मागव.
माईक में शेल बिल टाकले आणि वर बोलते माईक लागे राव. काय पण तुम्ही
दुपारी पोरग माझं गाणं म्हणत होतो.
जरा असे ए बाहेरी हा समोर बघ
काट्या वीसा काट्या
तिला हे बघ प्रॉपर राहा पुढे. शैलेश हा हात डावा हात असा, उजवा हात हा, थोडी पुढे हो, तू अशी पुढे ये.
काट्या वीस तीसाच्या काट्या मधी काय हळदीच्या वाट्या, मधी काय हळदीच्या वाट्या, मधी काय हळदीच्या वाट्या, मधी काय हळदीच्या वाट्या, मधी काय हळदीच्या वाट्या.
हा उजवा हात असा, हात उजवा हात असा. हा बघा इकडे समोर, समोर बघा इकडे समोर. अगं ए भैरे इकडे बघ.
तुझी गा मावशी रुची, तुझी गा मावशी रुची तुझी ग मावशी, रुची तुझी ग मावशी, रुची तुझी गा मावशी, रुची तुझी गा मावशी.
माईक माईक पाहिजे, माईक तोच दाबतो त्याला.
वीस तीसाच्या काट्या, तीसाच्या काट्या, वीस तीसाच्या काट्या, वीस तीसाच्या.
वायरलेस आहे. माईक कुठे गेला तो?
तर मित्रांनो, फायनली हळदीचा प्रोग्राम झाल्यानंतर जेवलो पण आणि मग अशी जेवून बसल्यानंतर अचानक समजलं की आमच्या काकांची अॅनिव्हर्सरी आहे आणि बरोबर आता बारा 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 वाजले आणि आता आम्हाला सेलिब्रेशन करायचं आहे. फायनली केक आणलेला आहे आणि हळूहळू सगळ्या पब्लिक जमा होतोय. हे आमची पूर्ण फॅमिली आता रेडी आहे. अं,
हाय हाय.
हा, happy Ansari Vansari.
Thank you Ansari Ansari.
पुढच्या वर्षी तेव्हा लग्न पण पाहिजे ना.
Happy Ansari Vansari. तर मित्रांनो चला आता आपल्याला सेलिब्रेशन करूया. थोड्या वेळातच मंडळी सगळी आल्यावरती अं, करू सेलिब्रेशन. तोपर्यंत पाच मिनिटं थांबा. मित्रांनो फायनली आता आमची सगळी पब्लिक आलेली आहे आणि आता सेलिब्रेशन सुरू करायचं आहे. केक तर मध्ये अं, खूप वेळापासून वाट बघतोय कधी कापून होतोय आणि सगळ्यांना वाटलं जात आहे, कारण टाइम पण होऊन गेला आहे, बाकीचे कामं बाकी होती, त्यामुळे सगळं घाई गडबडीत चालू होतं. आता हे सगळे सगळे टोटली मंडळी आपली इथे आलेली आहे. खाली फक्त अं, नेमकेच काहीतरी चार पाच माणसं असतील. तर आता चला आपण सेलिब्रेशन करून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला उद्या पण खूप धावपळ आहे. मग अं, हे उरकून झालं की सगळं आवरायचं आणि निवांत झोपायचं आणि मग आपल्याला थेट सकाळी उठल्यावरती सगळं आवरून जायचं आहे हॉलवरती. तर अं, चला सेलिब्रेशन करून घेऊया.
हे रुजा.
हा, नाही नाही नाही, happy Ansari Vansari to you, happy Ansari to you बाना, हॅपी अन्सारी वन्सारी. ए ए भरवानू भरवानू, हा बरोबर बरोबर. अन्सारी वन्सारी. हा खाय लियो खाय लियो पहिला खाय लियो. अरे खाय असा. हा ओलियो ओलियो.
ए ए केक केक दे लवकर. ए आई, ए आई ग, केक दे.
हा चला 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 चला, लगेच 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 बरोबर इकडे घ्या इकडे घ्या.
मोठी जाऊबाई नाही बोलायचं नाही.
ए बाबू.
बरोबर का?
आला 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 आला, सगळे आले सगळे आले सगळे आलेले. बक्षू डाक्षू, चलो चलो वाढो वाढो वाढो, जल्दी वाढो जल्दी वाढो. तर फायनली सेलिब्रेशन झालेलं आहे. आता थोड्या वेळात लगेच केक खाऊन झाला की आम्ही सगळी मंडळी आराम करायला जाणार, कारण अं, प्रत्येकाची अरेंजमेंट आहे, कारण जो तो आपापल्या वेगवेगळ्या एरियातून आलेला आहे. म्हणजे हा पूर्ण आमचा एक परिवार आहे आणि उद्या लग्नाच्या घाईमुळे प्रत्येकाला आरामाची जरूरत आहे, कारण अं, आज हळदीची एवढी घाई आणि त्यात धमाल केलेली आहे, त्यामुळे झोप तर सगळ्यांना आलेच. त्यात आता केक खाण्याचे वाट बघतात सगळे, खाऊन झाले की मग चला झोपायला. तोपर्यंत आता मित्रांनो आपण भेटूया उद्या सकाळी आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, शुभरात्री, बाय.